आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण खटाव तालुक्यातील Tadawale या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे, ते दृश्य आहे पारायण सोहळ्याचं आणि या Tadawale गावामध्ये पारायण सोहळा सुरू झालेला आहे. खरं तर हा पारायण सोहळा केव्हा सुरू केलेला आहे, कोणकोणते कीर्तनाचे कार्यक्रम आहेत, प्रवचनाचे आहेत आणि हा पारायण सोहळा सुरू केल्यानंतर कसा या गावात बदल झालेला आहे, अशी विविध माहिती आज घेण्यासाठी आज आपण तडवळेकर वारकरी लोकांशी गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी अमोल साबळे, राहणार Tadawale, या Tadawale गावचा माजी सरपंच आणि विद्यमान पारायण मंडळमधले एक सदस्य.
माऊली, एक सांगा, आपल्या गावात किती वर्षापूर्वी हा पारायण सोहळा सुरू झालेला आहे?
Shri Brahmachaitanya Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आमची Tadawale नगरी आहे आणि या नगरीमध्ये गेली छत्तीस वर्षे झालं पारायण सोहळा आम्ही या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न करीत असतो.
बर, काय संकल्पना होती त्या पाठीमागे ज्या वेळेला हा पारायण सोहळा सुरू केलेला आहे?
हा पारायण सोहळा सुरू करण्यापाठीमागची संकल्पना म्हणजे आमचे आजोबा चुलते आम्हाला सांगत असतात की महाराजांच्या पाय आमच्या Tadawale नगरीला लागले होते, त्याच्यामुळं ब्रह्मचैतन्य महाराजांचं पारायण ज्या दिवशी बसतं त्या दिवशीपासून आमच्या Tadawale गावामध्ये त्या दिवसापासून त्यांचं सांगता होते त्यापर्यंत आमचा कार्यक्रम या ठिकाणी पारायण सोहळ्याचा आयोजित केलेला असतो.
त्यांचा उत्सव सुरू होतो त्या दिवशी. बर, अजून एक काय वेगळं पण आहे तुमच्या पारायण सोहळ्याचं?
पारायण सोहळ्याचं वेगळं पण सांगायचं म्हटलं तर गोंदवलेकर महाराजांच्या धर्तीवर आमच्या Tadawale नगरीमध्ये गेली पाच वर्षे झालं आमच्या तडवळेकरांनी एक संकल्प केला की आपल्याला या ठिकाणी अन्नदान केलं पाहिजे. त्या संकल्पनेतून रोज सायंकाळी या ठिकाणी आमच्या Tadawale ग्रामस्थांच्या वतीने आम्ही या ठिकाणी अन्नदान करीत असतो.
अं, माऊली, अजून एक गोंदवलेकर महाराजांच्या जीवनातील एक आठवण आहे आणि ती तडवळेकर गावकऱ्यांशी गावाशी संबंधित आहे, तर काय आठवण आहे?
ती आठवण म्हणजे अशी आहे की गोंदवलेकर महाराजांचं जे श्रीराम मंदिर आहे थोरलं, त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या आपल्या Tadawale गावातून त्या ठिकाणी नेलेल्या आहेत. असे आमची जुनी ऋणानुबंध गोंदवलेकर महाराजांचे आहे.
बर, महाराजांनी मंदिर बांधलं आणि त्या मूर्ती आहेत त्या आपल्या तडवळकरांच्या.
गावात आहे.
हाच प्रसंग मोठा आहे की जे आज आपण श्रीराम मंदिरात जातो त्या मंदिराचं दर्शन तिथं त्या मूर्ती आपल्या आहे.
हा मोठा आपल्या
म्हणजे साधारण तो इतिहास असा आहे की गोंदवलेकर महाराजांचा महोत्सव सुरू होतो त्या दिवशी आपली पारायणाची सुरुवात होते आणि ज्या दिवशी फुलं पडतात त्या दिवशी तुमचा शेवट होतो.
सुरुवात होती. त्याच दिवशी त्याच वेळेला आपल्या गावामध्ये फुलं पडत असतात.
आणि विशेष म्हणजे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनं म्हणजे इथं सेम तसा कार्यक्रम असतो आणि फुलं पडण्याचा कार्यक्रम असतो आणि काल्याचं कीर्तन हे नंतर तुमचं होत असतं, असं हे वेगळं पण आहे.
सेम
धन्यवाद माऊली. अं, माऊली, तुमचं नाव सांगा आता.
मी श्रीरंग सखाराम माळवे.
बर.
मी तहसील कार्यालय वडूज या ठिकाणी सध्या सेवेत
माऊली एक सांगा, खरं तर एवढं मोठं छत्तीस वर्षाचा प्रवास सांगितलेला आहे माऊलीने, गावात पारायण सुरू झालेला आहे. काय तुम्हाला वेगळं पण जाणवत आहे छत्तीस वर्षाच्या पारायणाचा प्रवासात?
त्या छत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये हे सर्व ग्रामस्थ सर्व एकोप्याने हे कार्यक्रम पार पाडत असतात.
काय बदल होत गेले?
हे खेळीमेळीमध्ये कार्यक्रम पार पाडत असतात. त्यात हेवे दावे कुणाचे नसतात. जरी राजकीय वातावरण असते ते हे सर्व विसरून जातात आणि खेळीमेळीत हे गावचं वातावरण संपन्न होत असतं.
संपन्न होत असतं. काय बदल काय जाणवले का हे पारायणामुळे अजून तुमच्या?
या पारायणामुळे एकोप्य निर्माण झाला आणि माणसामध्ये एकोप्याने सर्व कार्यक्रम पार पाडत असतात.
म्हणजे हा पारायणाचा परिणाम आहे.
हा
आता तुमच्या गाव पारायण सुरू झाल्यामुळे एक छत्तीस वर्षात काय कीर्तनकार प्रवचनकार आहेत का ह्या गावात निर्माण झालेले?
हा झालेच ते.
काय नाव आहे ते त्यांचे?
ते ते बनसोडे गुरुजी आहेत, परत पोपट कोरे म्हणून आहे आणि आमचे सासरे पोपट पळे हे स्वागत करतात.
हम्म. हम्म.
बालकीर्तनकार जयकुमार
बालकीर्तन जयकुमार काळे हा बालकीर्तन हा
बालकीर्तनकार ते आहेत. म्हणजे छत्तीस वर्षाच्या कालावधीत आपले स्वतःचे काय कीर्तन प्रवचनकार या गावात आहे, म्हणजे हा एक चांगला आपल्याला लाभ झालेला आहे पारायण.
आहे. हा लाभ झाला.
धन्यवाद माऊली. अं, माऊली
आणि एक महत्वाचं म्हणजे हे गोंदवलेकर महाराज आणि आमचे आजोबा हे बरोबर गायी राखलेले आहेत.
हम्म बर, म्हणजे ह्या एक प्रसंग
हा आणि इथं जे शिव आहे म्हणजे गोंदवले आणि Tadawale, इथं आमच्या आजोबा आणि त्यांनी गायी राखल्या असं आमचा आजोबा सांगत सांगतात.
हा हा सांगताय, म्हणजे या निमित्तानं काही आठवणी आहेत.
हा, आठवण.
आणि खर तर फार योगायोग आहे म्हणावं लागेल, कारण तुमचं एकमेव गाव आहे जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं की महाराजांचा उत्सव सुरू होतोय आणि तुमचं पारायणाची सुरुवात होते, तिथला फुलाचा कार्यक्रम आणि तुमचा शेवट.
हा हो हा, हो बरोबर.
आणि अजून तुम्ही वेगळं पण जोपासलेलं माऊलीने सांगितलेलं आहे की तिथलं पाच पंचावन्न फुलं बघतात आणि त्याच वेळेला कीर्तनाच्या माध्यमातून हे आहे, म्हणजे Tadawale आणि महाराजांशी नातं तुम्ही जोडलेलं आहे.
हा, आणि इथे पाच म्हणतो. हा, आहे.
धन्यवाद माऊली. माऊली तुमचं नाव सांगा आता.
सुभाष पंढरनाथ खडे.
माऊली, खर तर अजून एक वेगळं पण आहे, तडवळीची यात्रा म्हटलं तर दणदणीत यात्रा होते, अख्खा तालुक्यातल्या लोकांच्या पुढे एक नाव आहे. असंच पारायण सुद्धा तुमचं एक चांगलं होत आहे. काय म्हणजे जाणवत?
Tadawale गावची यात्रा खूप छान असते आणि सगळ्यात उंच असते. तसंच पारायणाला सहित चांगल्या Tadawale गाव प्रतिसाद देत आहे. त्याबद्दल पारायण सोहळा अतिशय खूप छान पद्धतीने पारायण सहित सोहळा होतो
म्हणजे जेवढी यात्रा मोठी होते तेवढेच पारायण सोहळा पण तुमचा खणखणीत होता. तर सगळ्यात आनंदाची बाब ही तुम्हाला सांगण्यासारखी आहे.
आहेच.
धन्यवाद माऊली. अं, माऊली तुमचं नाव सांगा आता पहिल्यांदा.
मी प्राध्यापक रामचंद्र सर्जेराव पळे, राहणार Tadawale.
बर
मी एकूण छत्तीस वर्ष असोसिएट प्रोफेसर ऑफ इंग्लिश या पदावरती काम केलेले आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात म्हटलं तर दिलीप चित्रे यांनी तुकारामाला इंग्रजीत भाषांतरित करून सर्व जगभर पाठवलेलं आहे.
बर
त्या पुस्तकाचं नाव आहे सेज तुका. सेज तुका इंग्रजीत शिकवणारी जी काही बोटावर मोजणे इतकी माणसं आहेत त्यात मी एक आहे, याचा मला अभिमान आहे आणि आनंद सुद्धा.
धन्यवाद सर. खरं तर माऊलींचा एक विषय तुम्हाला इंग्रजीतनं शिकवण्याचा मिळालेला आहे आणि आज तुम्ही या गावचे सुपुत्र आहात आणि अ, चांगला योगायोग आज आलेला आहे. सर, खरं तर या सगळ्या इतिहास ऐकल्यानंतर तुमच्यावर एक- एका प्रश्नाची जबाबदारी आली की आपल्या अ, पारायण सुरू झाल्यानंतर काल्याच्या कीर्तनापर्यंत पुन्हा कुणाची कीर्तन आणि प्रवचन होणार आहेत?
Tadawale येथे दिनांक सात डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जात आहे. काही नावं सांगायची म्हटली तर कालच्या तारखेला अर्जुन महाराज मांडवे यांचं उत्तम प्रवचन झालं, सिद्धनाथ महाराज शामगावकर यांचं उत्तम कीर्तन झालं आणि हनुमान भजनी मंडळ डाळमोडी यांचं उत्तम भजन झालं. आणि त्यानंतरच्या काकड आरती हे व्यासपीठ चालक आनंदराव महाराज शिर्के, माणूस दिसायला साधा आहे पण बोलायला लागला तर ज्ञानेश्वर वाटतात, तुम्ही सुद्धा ऐकायला हरकत नाही. जर आजचा कार्यक्रम म्हटलं तर हा आठ तारखेचा राजलक्ष्मी रुपेश खाडे या प्रवचन देणार आहेत, सोनालीताई फडके दौंड यांची कीर्तन सेवा होणार आहे आणि हनुमान भजनी मंडळ मांडवे यांचं भजन होणार आहे.
आठ तारखेचा.
उद्या नऊ तारखेला म्हटलं तर दिलीप बनसोडे यांचं प्रवचन होणार आहे, प्राचीताई सरोदे यांचं कीर्तन होणार आहे आणि हनुमान भजनी मंडळ नडवळ यांचं भजन होणार आहे. दहा तारखेला म्हटलं तर मल्हारी साबळे सर यांचं प्रवचन होणार आहे, गणेश डांगे महाराज यांचं कीर्तन होणार आहे, जानुबाई भजनी मंडळ सातेवाडी यांचं भजन होणार आहे. अकरा तारखेला म्हटलं तर राजेंद्र कोरे यांचं प्रवचन होणार आहे, संस्कार महाराज सांगोला यांचं कीर्तन होणार आहे आणि जानुबाई भजनी मंडळ यांचं भजन होणार आहे. डॉक्टर श्रीमंत खाडे हे बारा तारखेला प्रवचन म्हणून येणार आहे, प्रवचनकार म्हणून येणार आहेत. त्याचबरोबर कबीर महाराज हे बारा तारखेला येत आहेत आणि गणेश भजनी मंडळ खटाव यांचं त्या दिवशी भजन होणार आहे. आता तेरा तारीख एक सांगायचं राहून गेलो पा, पहिल्या दिवशीचं म्हणजे कालचं जे कीर्तन झालं हे कीर्तन नामपर कीर्तन असतं. कीर्तनकाराला आता ज्यांचा अभ्यास आहे त्यांना हे कळेल, सगळ्यांना तुम्हाला सगळ्याला कळेल असं नाही. नामपर कीर्तनामध्ये कीर्तनकाराला आजूबाजूला फार फिरकता येत नाही. कीर्तनकाराचं काम काय, एक अभंग निवडला की त्याचं निरूपण करायचं, पण तो सोडवला कसा जसं कुठल्याही कार्यक्रमाचं जर आपण मूल्यमापन करायचं झालं तर यात तो अभंग कसा सोडवला हे महत्व. पण पहिल्या दिवशी आणि शेवटचा जो शेवटचा दिवस आहे म्हणजे तेरा तारखेचा कीर्तनाचा, तिथं अक्षय उगले महाराज येणार आहेत. त्यांना शोधून आणावं लागतं शेवटचा, कारण ते कीर्तन असतं मागणीपर. पहिलं नामपर, शेवटचं मागणीपर, ही दोन कीर्तन कीर्तनकारांना बांधतात. कशी बांधतात तर त्यांना त्या मागणीतूनच जावं लागतं, पहिल्याला नामातूनच जावं लागतं आणि मधल्यांना थोडा प्ले मिळतो धावपट्टीवर खेळायला. असा हा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. फुलांचा कार्यक्रम होईल. फुलांचा म्हणजे फुलांचं कीर्तन होतं. पाच पंचावन्नला बरोबर फुलांची वेळ आहे की जी वेळ गोंदवल्यात सुद्धा फुलांची असते. म्हणजे फुलं वृष्टीनं किंवा फुलं वर्षावांनी आपण त्यांना नमस्कार करतो, नामस्मरण करतो. आणि मग त्यानंतर दुपारी बारा वाजता काल्याचं कीर्तन आहे. आता काल्याचं कीर्तन ही एक वेगळीच गोष्ट आहे. पहा, काला त्याच्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध कीर्तनकार येतात. यावेळेस काल्याचं कीर्तन नवनीत महाराज करगणे यांचं आहे. तर सर्व गावाला महाप्रसाद देणार आहेत आणि महाप्रसाद देणारे त्या दिवशीचे मला वाटते एस टी वाहक चालक यांची संघटना देणार आहे.
धन्यवाद माऊली. खर तर सर बराच तुम्ही सविस्तर सांगितलेलं आहात. अं, माऊली तुमचं नाव सांगा आता.
आपलं आन- आमचं अं, आनंद रामचंद्र शिर्के वारकरी.
कुठलं गाव माऊली तुमचं?
माझं गाव घोट, तालुका पाटण.
कुठं आलं? पाटण. पाटण तालुक्यात आपल्या खटाव सारख्या दुष्काळी भागातील Tadawale गावात आलं.
हा, तर माझ्या आता या अं, माझा जन्म घोटचा आहे, पण माझं गुरुत्व शेखबादादा शिरसोड, संत शेखबादादा शिरसोडकर या फडातला आणि पन्नास वर्ष या या खटाव तालुक्यामध्ये दादांच्या सेवेत असतो.
किती वर्षापासून तुम्ही व्यासपीठ चालक म्हणून?
आणि इथून पुढे गोंदवलेकर महाराजांच्याकडे आता छत्तीस वर्षाची परंपरा माझ्याकडे सेवा आलेली आहे. आणि हा बोला.
हा, महाराज एक सांगा, अं, व्यासपीठ चालक म्हणून तुम्ही किती वर्ष झाले इथं काम करताय?
झाली की इथं छत्तीस वर्ष काम करतोय.
छत्तीस वर्ष अखंड.
हा.
अं, काय जबाबदारी असते व्यासपीठ चालकाची?
हो. जबाबदारी अशी असते की सर्वच कार्यक्रमात एक वाचन असतं, कीर्तनकार असतात, कीर्तनकार काय सांगतात किंवा प्रवचनकार काय सांगतात याच्यावर संशोधन मला करावं लागतं. हरिपाठ कसा चालतो आणि यांनी सांगितलेल्याप्रमाणे सर्व गोष्टीवर नियंत्रण करणं हे वारकऱ्याचं काम असतं. आणि हे व्यवस्थित शास्त्र पद्धतीप्रमाणे हा सोहळा या गावामध्ये छत्तीस वर्ष चांगल्या पद्धतीनं पार पडतो.
धन्यवाद.
सर्व ग्रामस्थ बहु सहकार्य करतात, देणगी रूपात आणि अन्नदान रूपात अक्षय आनंदी आनंद होतो आणि आनंद उत्सव Brahmachaitanya Gondavalekar महाराजांचा हा आशीर्वादच आहे आणि या गावाला त्यांची त्यांच्यावर कृपा झाल्यामुळं महाराजच सर्व करून घेतात.
धन्यवाद माऊली. खरं तर छत्तीसाव्या वर्षात पदार्पण करत असताना खरं तर तडवळेकरांनी खूप मोठी अ, वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासलेली आहे आणि अ, कसा पाया टाकला आणि कसा आपल्याला फलित मिळालेलं आहे असं सर्व आपल्याला अ, अ, तडवळेकर ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. सर्व हे Mandesh Bhushanशी बोललेले आहेत. या सर्व माऊलींना Mandesh Bhushan परिवाराप्रती धन्यवाद. आणि हा वारकरी संप्रदायाचा प्रवास आहे तडवळेकरांचा, या वारकरी संप्रदायाला प्रवासाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.